भरपूर पाऊस पडत आहे मित्रांनो, वातावरण खूप जाप आहे, पाऊस खूप पडत होता. आता भाऊ आम्ही बाहेर निघलो, मी बाहेर निघलोय. थोडंसं वातावरण मस्त आहे, मजा येते.
बघा आता मित्रांनो, पूर्णपैकी वातावरण खूप छान आहे आणि खूप मस्त वाटतं. बघितलं तुम्ही बघत असाल पाठीमागं आभाळ आलं आहे. भावासंग चाललो आहे, त्याला कामावर जरा वेळ झाला आहे, त्या संग चाललो. तो पटापटा निघाला आहे पुढं आणि बी या पाठीमागं आहे. हे बघा, ते आता रेनकोट घालायला लागला आहे, पाऊस येत आहे खूप. त्याला बरोबर घाल रेनकोट पटापट. आता चाललो आहे पुढं. हे चायवाला जवळ आलो आहे, थोडासा बोललो चाय पिऊ. येते पाठीमागून तो, हे का पुढं आहे माझ्या. आज पाऊस आहे, खास आज संडे आहे. संडेचा चायची मजा घ्यायला आलो त्या संग. तो चालला आहे जॉबला. हे बघा, आता चाय पित आहे मस्तपैकी, नागोरी चाय.